नव अक्का, 3000 आले, 3000. आई आई आई, काय खुश, तोंड बघ, तोंड बघ. वा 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 वा. खरं आता एक लक्षात ठेव, आजूबाजूला काय चाललंय का नाही, आपल्या पोरगीला आपल्या पोरग्याला समजावून सांग. तुझ्याशिवाय कोण करू शकत नाही, तुझ्याच अंगात तेवढी ताकद आहे. आई माझे सगळे कनी सांग तिला बाहेर काय होतंय, कशी माणसं फसवून नेत्यात, काय सांगत्यात. आणि बाबा रे, तू पण सांग पोराला, 7च्या नंतर बाहेर पडू नको, नको नको त्या पोराच्या नादाला लागू नकोस. होय होय होय. अरे काल कलकत्त्यात एवढी वाईट घटना घडली त्या माऊलीला रे, नको नको तसं हाल हाल करून मारली, अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय, ऐकायला कस तरी वाटतंय या. आपला छत्रपती शिवबा राजा, जरासं कोणीतरी त्या कुठल्या सावकारानं एका बाईची छेड काढली, त्या मुंडकाही हातपाय छाटले तर तेज. आपण मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर जाऊन काय होणार आहे सांगा बघू, कोण न्याय देणार आहे? नाही, 2-4 दिवस झाले का नाही सगळी इसारत्यात, जस्टिस फॉर काय म्हणत्यात तसं करून मेणबत्त्या सगळ्या इजून जात्यात. हा. काय न्याय मिळत नाही त्या माऊलीला. आता एक कर माऊली, अवघ तू तुझ्या पोरगीला समजावून सांग, काय काम असलं बाहेर निघाली का नाही काहीतरी खुरुक पुरुक दे तिच्या बॅग मध्ये ठेवून. काय तसं वाटलं का नाही अंगावर जर काय प्रसंग आला डोसक्यात घाल, घरला ये म्हणून सांग तिला, बघू पुढचं पुढं. आबरूपेक्षा काय महत्वाचं आहे का सांगा बघू. आणि आयानू माझ्या पुरीनो कनी बाहेर कनी एवढं जाऊ नका, जाणार असला तर कनी आईला बाला कनी सांगा, विश्वासात घ्या आणि मग कुठे फिरायला जायचं तेव्हा जावा, नाही तर दुनिया लय बाद झाली हा, काळजी घ्या बघा, बाकी काय नाही आहे. होय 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 होय. रामकृष्ण हरी.